Aboli या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते त्यावेळेस अबोली ही बोलते, जज साहेब, मनोजने इच्छा व्यक्त केली होती की त्याला फाशीची शिक्षा मरायची नाही, त्यामुळेच विजयने त्याची इच्छा पूर्ण केली व जेलमध्ये जाऊन त्याचा खून केला. तेव्हा मनवा बोलते, नाही जज साहेब, मनोजचा खून झाला नाही तर त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे. तेव्हा अबोली ही विचारते, मनवा तुझ्याकडे त्याविषयी काही पुरावा आहे का? तेव्हा मनवा बोलते, हो माझ्याकडे आहे पुरावा, असे बोलून ती एक रिपोर्ट जजकडे देते आणि बोलते, जज साहेब, गेल्या वर्षी 20% लोकांचा मृत्यू हा स्ट्रेसमुळे आलेल्या अटॅकमुळे झालेला आहे आणि मनोजला देखील अबोली आणि अंकुश या दोघांनी टॉर्चर केले, त्यामुळे त्याच्या मनावर स्ट्रेस आला व त्याचा अटॅक येऊन मृत्यू झाला. सर्वजण हे अवाकून मनवाकडे पाहू लागतात आणि मनवा हे पुढे बोलते, या सर्व घटनांमध्ये माझ्या शरीराची अब्रू नुकसानी झाली आहे, त्यामुळे माझी कोर्टाकडे विनंती आहे, अंकुश आणि अबोली यांच्या विरोधामध्ये कोर्टाने अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्यात यावा. आणि तेव्हा अंकुश आणि अबोली आश्चर्यचकित होऊन मनवाकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अंकुश आणि अबोली यांच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये अब्रू नुकसानीची केस चालणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.